कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
श्रमसंस्कार राष्ट्र विकासासाठी प्रेरक - डॉ विजय हिरामण कोकणे. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने जनशिक्षण संस्थान रायगड यांच्या माध्यमातून दिनांक 17 जुलै 2025 रोजी आराठी श्रीवर्धन व रसायनी खालापूर या ठिकाणी स्वच्छता, श्रमदान व प्लास्टिक बंदी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सदर कार्यक्रमाप्रसंगी मोफत कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. तसेच कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौभाग्यश्री पुसाळकर यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी श्रमसंस्कार हे राष्ट्रविकासासाठी प्रेरक असल्याचे मत संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांनी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष सौ रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्याभरात JSS रायगडच्या माध्यमातून 16 ते 31 जुलै या 15 दिवसांच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम राबविण्यात येणार आहेत, अशी माहिती संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी दिली आहे. स्वच्छता, आरोग्य व जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून आराठी श्रीवर्धन व रसायनी खालापूर या ठिकाणी संचालक डॉक्टर विजय कोकणे, पाटील हॉस्पिटल रसायनीच्या डॉक्टर अनघा पाटील, डॉक्टर जितेंद्र पाटील, श्री ज्ञानरंजन प्रकल्प समन्वयक बिर्ला कार्बन इंडिया CSR Shri Prashant Maruti Gaikwad, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे व सौ भाग्यश्री पुसाळकर, साधन व्यक्ती सौ अरुणा धर्माधिकारी, कर्मचारी श्री हिमांशू भालकर व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाप्रसंगी लाभार्थ्यांना मोफत कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. तसेच प्लास्टिक वापराचे तोटे, प्लास्टिक बंदी या विषयावर मार्गदर्शन करून कार्यक्रम उत्साहात पार पडला.